इगतपुरी तालुक्यातील सर्वतीर्थ टाकेद बुद्रुक येथे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तसेच न्यू इंग्लिश स्कूल व ज्युनियर कॉलेज आणि ग्रामपंचायत टाकेद बुद्रुक येथे भारतीय स्वातंत्र्याचा 78वा स्वातंत्र्य दिन उत्साही वातावरणात संपन्न झाला. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येथे नवनाथ आढाव यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. न्यू इंग्लिश स्कूल शाळेत ध्वजारोहण तुकाराम साबळे सर यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच ग्रामपंचायत टाकेद बुद्रुक येथे ग्रामविकास अधिकारी शरद केकान यांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न झाले. यावेळी सर्व शिक्षक, कर्मचारी, पोलीस पाटील, सरपंच तसेच ग्रामपंचायतचे कर्मचारी आणि ग्रामस्थ त्यासोबत विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी शांताराम भांगे, MH Marathi, Igatpuri, Nashik.